हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
आजही राज्यात मुसळधार पाऊस पडणार. MUMBAI सह कोकण आणि पुण्यात अतिवृष्टीचा अंदाज, तर Kolhapur आणि सातारा या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. MUMBAI ला दुपारपर्यंत अतिमुसळधार पावसाचा इशारा. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं पालिकेनं केलं आवाहन. यंदा MUMBAI त जुलै महिन्यात झालेल्या पावसानं रचला विक्रम. आतापर्यंतच्या सर्वाधिक पावसाची नोंद. हवामान विभागानं दिलेल्या अलर्टनंतर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शाळांना सुट्टी. MUMBAI, रत्नागिरी आणि Chandrapur या जिल्ह्यात शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा. एकाच दिवशी तानसा आणि विहार ओव्हरफ्लो. मार्चपर्यंत पुरणार पाणी जमा. पुणे MUMBAI एक्सप्रेस हायवेवर आज पुन्हा 2 तासांचा विशेष ब्लॉक. सैल झालेल्या दरडी हटवण्यात येणार. ब्लॉकच्या काळात वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवणार. उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा आज दुसरा भाग. मला संपवून दाखवाच म्हणत विरोधकांना दिला आव्हान. उद्धव ठाकरे वाढदिवस साजरा करणार नाहीत, मातोश्रीवर कुणीही गर्दी करू नये असं आवाहन. राज्यात साथीच्या आजारांचा वेगानं प्रादुर्भाव. 15 दिवसांमध्ये राज्यात हिवतापाचे 725 तर डेंग्यूचे 528 रुग्ण सापडले. तात्पुरती भरती बंदोबस्तापुरती, फडणवीस यांचं स्पष्टीकरण. MUMBAI पोलीस दलात बाह्य यंत्रणेमार्फत 3000 मनुष्यबळ. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना निवडणूक आयोगाची नोटीस. नोटिशीला उत्तर देण्यासाठी आयोगाकडून 3 आठवड्यांची मुदत. घरगुती गणेश मूर्ती पीओपीच्या मात्र विसर्जन कृत्रिम तलावातच. 1 ऑगस्टपासून मंडळांना मंडप रवाना, पालकमंत्री केसरकरांची माहिती. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रोसाठी 10 ते 30 रुपये तिकीट. पीएमपी बसच्या तिकिटा एवढ्या रकमेतच प्रवाशांना मेट्रोतून प्रवास करता येणार. महागाई भिडली गगनाला. 2 महिन्यात भाज्यांचा खर्च 100% वाढला, तर तांदूळ आणि डाळींच्या किमतीतही मोठी वाढ.
आणि आपल्या तिसऱ्या टर्ममध्ये भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार. मोठा विचार करा, मोठी स्वप्न पहा, मोठी कामं करा म्हणत पंतप्रधान मोदींनी केलं देशवासियांना आवाहन.